श्री Swami समर्थ. मित्रांनो, माणूस लाखो रुपये कमवतो, महाल उभारतो, दुर्मिळ वस्तू गोळा करतो, पण त्याला हवं असतं एकच, शांती, सौख्य आणि सुखसमृद्धी. पण हे सगळं कुठे मिळतं? हे सगळं मिळतं जिथं देवाचा वास असतो त्या घरात. आज आपण पाहणार आहोत घरात देवाचा वास राहण्यासाठी काही प्रभावी आणि दिव्य उपाय. देव पावसात न्हालेल्या ओल्या मातीसारख्या स्वच्छतेवर जीव लावतात. ज्या घरात दररोज झाडपूस, फुलांचा सुवास, दिवा, धूप असतो तिथं देव आपोआप वास करतो. प्रत्येक सकाळी घरभर गोमूत्र, हळद पाणी शिंपडा आणि संध्याकाळी घराच्या प्रवेशद्वारी दीप लावा. पूर्व किंवा उत्तर दिशेला असलेलं देवघर म्हणजेच घरातील तीर्थक्षेत्र. देवाच्या मूर्तीचा तोंड पश्चिम किंवा दक्षिणेकडे असावं आणि आपण पूजेसाठी पूर्वमुखी बसावं, हे वास्तुशास्त्रातही सांगतं आणि संतही. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, श्री सुक्त, हनुमान चालीसा, विष्णू सहस्त्रनाम हे नित्य पठण म्हणजे देवाला तुमच्या घरात अमंगळ घालण्यासारखं आहे. दर शुक्रवारी लक्ष्मी मातेला साजूक तुपाचा नैवेद्य अर्पण करा. जेवण बनवताना देवाचं स्मरण करा. पहिली पोळी गाईसाठी, दुसरी कुत्र्यासाठी, तिसरी देवासाठी. ही परंपरा नव्हे तर पवित्र शक्ती आहे. घरात भांडण, अपशब्द किंवा मांस मद्याचे सेवन देवाच्या कृपेला दूर नेतं. घरात तुळस हवीच, पण बेलाचं झाड लावा. Swami समर्थांनी म्हटलं, बेल म्हणजे लक्ष्मीचा वास आणि लक्ष्मी म्हणजे देवाचा वास. दर सोमवारी बेलपत्र महादेवाला अर्पण करा. जिथे भांडण तिथे देव नाही. सांजवेळी एकत्र जप करा. नम्रतेने बोलणं ही खरी पूजा आहे. तुमच्या घरातील प्रेम हीच सर्वात मोठी आरती आहे. स्वस्तिक, ओम, शुभलाभ तोरण, सडा, रांगोळी हे सगळं केवळ सजावट नाही, हे ऊर्जेची कवच आहेत. दरवाजाला देवाचं आमंत्रण द्या आणि तो दररोज त्याला मान देतोय हे दाखवा. दर शुक्रवारी साजूक तुपाचा दिवा, खीर किंवा गोड नैवेद्य, श्रीसूक्त पठण आणि लक्ष्मी मंत्राचा एकशे आठ वेळा जप यामुळे लक्ष्मीचा तुमच्या घरात स्थायी निवास होतो. झोपलेले देव, कोरडं नैवेद्य, कोमजलेली फुलं देवांना नको असतात. अर्धवट मूर्ती, भिंतीला चिकटवलेले फोटो, देवासमोर भांडण या गोष्टी टाळा. बेलाची काही पाने रात्री पाण्यात भिजवा, सकाळी त्या पाण्याची घरात फवारणी करा. हे पाणी म्हणजे लक्ष्मीचं वंदन आहे. मित्रांनो, देव मंदिरात नाही, तो आपल्या घराच्या हृदयात आहे. फक्त त्याला योग्य जागा, योग्य सन्मान आणि पवित्रतेची ओढ द्या. तो तुमच्याकडे येईल आणि कायमचा राहील. शेवटी एकच, जिथे स्वच्छता, श्रद्धा, सात्विकता आणि प्रेम आहे तिथेच देवाचा खरा वास आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओ सोबत.